सध्या परिवहन उपक्रमावर 31 कोटी 42 लाखांचा कर्जाचा डोंगर झाला असून परिवहन कर्मचाऱ्यांचं वेतन देऊ न शकणारे कर्जाचं ओझं हलकं कसं करणार हा प्रश्न अनुत्तरितच आहे.
सन 1990 ते 1992 या कालावधीत सोलापूर महापालिका परिवहन उपक्रमाची मोठ्या प्रमाणात आर्थिक भरभराट होती. महापालिकेतील कर्मचाऱ्यांचं वेतन करण्यासाठी महापालिका प्रशासन परिवहन उपक्रमाकडून त्यावेळी आर्थिक सहाय्य घेत होतं. मात्र सध्या सोलापूर महापालिका परिवहन उपक्रम मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. परिवहन उपक्रमावर सध्या 31 कोटी 42 लाख रुपयांचा बोजा असून हा बोजा कसा हलका करायचा याबद्दल परिवहन आणि महापालिकेच्या प्रशासनाकडं कोणत्याही प्रकारचं उत्तर नाही. परिवहन उपक्रमात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं वेतन वेळेवर होत नसल्यानं कर्मचाऱ्यांनी महापालिका वरिष्ठ श्रेणी सेवक सहकारी पतसंस्था, सोलापूर महापालिका चतुर्थ श्रेणी सोसायटी यांच्याकडून वेतनावर काढलेल्या कर्जाचे हप्तेही परिवहन उपक्रमाकडून थकलेले आहेत. कर्मचाऱ्यांच्या आरोग्याशी निगडीत असलेल्या ESIचे हप्ते देखील थकले आहेत. कर्मचाऱ्यांचा प्रॉव्हिडंट फंड, सेवानिवृत्त सेवक देयक, ग्रॅच्युटीची रक्कम या रकमाही मोठ्या प्रमाणात थकल्या आहेत. याचबरोबर शासनाच्या कराची मोठी रक्कम परिवहनकडे सध्या थकीत आहे. परिवहन उपक्रमाच्या डोक्यावर असलेल्या कर्जाची यादी दरवर्षी परिवहन उपक्रमाच्या अर्थसंकल्पासोबत जोडली जाते. मात्र या संदर्भात परिवहन उपक्रम आणि महापालिका प्रशासनाकडून कोणतंही खंबीर पाऊल उचललं जात नाही. त्यामुळं कर्जावरील व्याजाचा डोंगर वरचेवर वाढतच चाललाय. अशोक लेलँड कंपनीच्या त्या चेसी क्रॅक 99 बसेस संदर्भात लवादाचा निकाल लागलेला आहे. लवादानं 30 कोटी रुपये व्याजासह अशोक लेलँड कंपनीला परिवहननं द्यावेत असा निकाल दिलाय. त्यामुळं परिवहन उपक्रमाच्या डोक्यावर असलेल्या कर्जाच्या ओझ्यात अधिक वाढ झाली आहे. लवादाच्या निकालाविरोधात परिवहन उपक्रम न्यायालयात धाव घेणार आहे. मात्र त्या बसेस खरेदी करून परिवहन उपक्रमाला तोट्यात आणणाऱ्या त्या काळातील मलाई खाऊ अधिकाऱ्यांबाबत सोलापूर महापालिका काय धोरण स्वीकारणार याबद्दल सध्या चर्चा आहे.